18 तारखेला रात्री 10च्या सुमारास वडोद बाजार पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एक बैल आणि घोडा यांच्यासह एक बैलगाडीवर काही व्यक्ती रेस करण्याच्या प्रयत्नात होते आणि त्याच्या आसपास काही मोटरसायकल सुद्धा त्याच स्पीडने धावत होते. अशा स्वरूपाचे व्हिडिओ काही व्हायरल झाले. ते जसेच व्हिडिओ प्राप्त झाले तसेच आम्ही वडोद बाजार पोलीस स्टेशन इन्चार्ज यांना तात्काळ त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या होत्या. व्हिडिओच्या आधारावर तिथे बाळासाहेब ताठे आणि दिलीप ताठे या दोन व्यक्ती आयडेंटिफाय झाल्यावर त्यांच्यावर CR number 9/26 BNS चे कलम 281, 285, 125 आणि 3(5) BNS, त्याचबरोबर 119 महाराष्ट्र पोलीस अधिनियम आणि प्राण्यांना क्रूरतेने वागणूक देणाऱ्याचे कलम 11 सह 12 अ यांच्याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्या सदर प्रकारामध्ये जी बैलगाडी वापरण्यात आली होती तिला जप्त करण्यात आलेला आहे. त्या गाडीमध्ये जे बैल आणि घोडा जो वापरण्यात आला होता त्याच्या बाबतीत अधिक तपास चालू आहे आणि इतर जे आरोपी निष्पन्न होतील त्यांच्यावर सुद्धा गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे.
सर, जे चालत होता त्याला हाकण्यासाठी ज्या दुचाकी होता त्या दुचाकी चालकावर काही कारवाई करण्यात आली का?
त्यांचे जसे जसे निष्पन्न होतील त्यांच्यावर सुद्धा कारवाई होईल.
काय सांगाल सर, असे प्रकार घडू नये यासाठी?
मी आपल्या माध्यमाने सर्व नागरिकांना त्याचबरोबर लोकांना सुद्धा हे आवाहन करेल की अशा प्रकारे कोणताही गुन्हा जो आहे त्याच्यामध्ये केवळ प्राण्यांना निर्दयतेने वागवण्याचा गुन्हाच नव्हे तर BNS कायदा व जुगार ऍक्ट प्रमाणे सुद्धा गुन्हा दाखल त्यांच्यावर होणार आणि त्यांची शिक्षा जी आहे 100% होणार. कारण हे सगळ्या गोष्टी जे आहेत ते व्हिडिओवर येतात, व्हायरल झालेले असतात, त्यामुळे त्याच्यावर ते कन्व्हिक्शन हे 100% होत आहे.